महाराष्ट्रामध्ये सध्या मात्र यशश्री शिंदे यांचं प्रकरण मात्र चांगलंच गाजत आहे, कारण की नवी मुंबई येथे घडलेल्या घटनेने मात्र संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडाली. यशश्री शिंदे ही 20 वर्षीय तरुणी मित्राच्या घरी जाते म्हणून घराच्या बाहेर पडली. त्यानंतर ती मात्र घरी परतलीच नाही. या प्रकरणी तिच्या वडिलांनी मात्र उरण पोलिसांमध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. दरम्यान काल रात्री उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंपाजवळ निर्जन रस्त्यावर मात्र एक धक्कादायक अवस्थेमध्ये एक मृतदेह आढळला. हा मृतदेह यशश्री शिंदे हिचा असल्याचं उघड झालं. शवविच्छेदन करतेवेळी पीडितेची अवस्था पाहून मात्र डॉक्टर ही चक्रावले गेले, कारण की यशस्वी हिच्या प्रायव्हेट पार्टवर अनेक वार करण्यात आले होते. शरीरावरही अनेक जखमा आढळून आल्या. यशस्वी ही हत्या इतर कोणी नसून दाऊद शेख नावाच्या व्यक्तीने केली आहे. दाऊद शेखने वयाच्या 14व्या वर्षी यशस्वी शिंदेचे लैंगिक अत्याचार केले होते. त्यावेळी त्याला पॉस्को प्रकरणात तुरुंगवासात भोगावा लागला होता. नवी मुंबईतील उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक कोते यांनी सांगितले की यशस्वी शिंदे वाणिज्य शाखेची पदवीधर असून तिने एका खासगी कंपनीत डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून काम करत होती. गुरुवारी सकाळी ती तिच्या मित्राच्या घरी जात आहे म्हणून पालकांना सांगून ती बाहेर पडली, परंतु रात्री उशिरापर्यंत ती घरी न परतल्याने तिच्या वडिलांनी हरवल्याची तक्रार देखील दाखल केली होती. त्यानंतर मात्र हे सर्व घडल्याचे प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे.